मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव इथं रॅली काढण्यात आली. करवीर तालुक्यातील कुरुकलीतल्या ग्रामस्थांनी मुंबईतील आंदोलकांसाठी 2000 भाकरी आणि खरडा पाठवलाय. मराठा आरक्षणासाठी मुंबई इथं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव इथं रॅली काढण्यात आली. कौलव बसस्थानकापासून रॅलीला सुरुवात झाली. मारुती देवालय चौकात रॅलीचं सभेत रूपांतर झालं. संभाजी पाटील, के. The. Patil, Ranjitsinh Patil आणि भोगावती कारखान्याचे माजी चेअरमन सदाशिव चरापले यांची भाषणं झाली. भोगावती कारखान्याचे संचालक धैर्यशील पाटील, विश्वास पाटील, सुशील पाटील, अण्णाप्पा चौगले, शहाजी पाटील, RB. Patil, Vijay Patil, Pradeep Patil, Shivaji Patil, Suresh Patil यांच्यासह ग्रामस्थ रॅलीत सहभागी झाले होते. दरम्यान करवीर तालुक्यातील कुरुकली ग्रामस्थांनी मुंबईतील आंदोलकांसाठी 2000 भाकरी आणि खरडा पाठवण्यात आला. स्वप्नील पाटील, सुनील पाटील, किरण पाटील, सूर्यकांत पाटील, भाऊसाहेब पाटील, रमेश पाटील, युवराज पाटील, बाबुराव पाटील, अरविंद पाटील यांनी त्यासाठी पुढाकार घेतला.